साठी मी हा उपमा बनवलाय, त्यामध्ये मी कॅरेट टाकलाय, कॅरेट उपमा. स्कायूलाच उपमा खायचा. उपमा खातो ना बुबू? ना खातो ना, आवडतं त्याला. आणि हा स्कायूचा दादा
हाय.
स्कायू बरोबर खेळायला आलाय. उपमा आले, हॉट आहे, हॉट आहे, हॉट आहे. थांब, खाणार खाणार, देणार मम्मा, देणार स्कायूला.
This is वाटी उपमा.
सर्दी बसेल ना बरोबर?
वाटीसारखा उपमा वाटतोय.
मग एक टेन्शन असतं की काय पण आला ना.
काय हो? आज जेवणामध्ये बनवलंय बटाट्याची भाजी, वरण, हे रात्रीचा मटर राईस जो रात्री मी बनवलेला तो राहिला, आणि हे चपाती. तो तुम्ही बघू शकता किती मस्त असा पाऊस आहे. कॅमेरामध्ये एवढं दिसत नाही, पण भरपूर पाऊस पडतोय.
पागोळ्या बघ ना, तिथे याच्यावरून दिसू शकतो ना. पाऊस
काही एवढा पाऊस पाऊस करत होता आणि झोपलाय अजून.
हो.
लोक चाललंय दुकानामध्ये मिल्क आणायला एवढ्या पावसामध्ये. कायूची घाई बघा,
आणि काय दूध आणि
कायूची घाई बघा, त्याला भिजायचं.
अरे
व्हिडिओ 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 काढते.
तरी पण पाय येतात.
कायू रडतोय, स्कायूला जायचंय, स्कायूला जायचंय तलाव, तलाव
कुठे जायचं? कुठे? अरे थांब, कुठे?
तलाव जायचंय त्याला.
हा जाऊया जाऊया, थांब थांब.
बोलतो मज्जा करायची, मज्जा मज्जा.
अरे पण पहिला ब्रेकफास्ट तर कर, नाश्ता कर, मग जाऊया ना.
ये नाश्ता करूया.
अबे दादा पण आहे, जाऊया जाऊया.
हे बघ दादा बघ. हा जाऊया तलाव जाऊया, पहिला नाश्ता करूया.
हा जाऊया जाऊया, चल आपण जाऊया, बोललो ना जाऊया. नेणार डॅडी, नेणार, सगळे जाऊया.
हा
हा जा, रडू नको तू.
ओके.
चहा हे पी, दूध पी आणि मग आपण जाऊया.
हा मिल्क प्यायचं ना आता, मिल्क प्यायचं, नाश्ता करायचा.
हा चल ये. हा हा तो पिणार, गुड बॉय आहे तो, पिणार.
हा हा मग आपण जायचं सगळ्यांनी. तू येते ना सिद्धी, तू बिगा तू सिनू येणार येणार,
सगळ्यांनी मिळून जायचं, रेनकोट घालून जायचा. हा सिद्धी, तू सिनू पण येतोय, सिनू पण येतोय. हा चल, येस मम्मा आण नाश्ता आण. हा रेडी आहे, रेडी, बस.
आणते आणते.
हा जाऊया जाऊया.
बस सिट डाऊन.
हो ओले झाले ना, थांब. हा झालं. अरे पिलो, जाऊ जाऊ.
ऑल म्हणजे लिल्लू नाही.
हे बघ डॅडी बघ ओला झालाय बघ.
चालेल.
हॅलो एव्हरीवन, पाऊस तर बघितलाय, पूर्ण मुंबईत खूप पाऊस पडतोय. आणि आता जस्ट स्कायूला मगाशी फिरून आणलं धरून, इथेच जवळपास दूध घ्यायला गेलो. सामान पण सगळं संपलंय किराणा मालाकडून. तर तो मागेच लागला की चला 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 करून. तर आता आम्ही त्याला घेऊन चाललोय. बघा सगळे चाललोय भिजायला. बघा इकडेच एक राऊंड मारून येतो तलावाकडून कसं काय. चला स्कायू, रोबोट झालाय, रोबोट दिसतोय तुला? बघा इकडे बघ, हाय कर. चला पाऊस फुल एकदम फोर्स मध्ये. हो हो आहे. इकडे आज काय रेडी आहे.
तो बघा, तो आमचा माणूस बसलेला आहे झाडाखाली. आपल्याला आता श्यामनगर तलावामध्ये घसरण्याची शक्यता. फोन खाली ठेवून पायरी बघावी. अरे अरे अरे,
एकदम हळूहळू. ह्या आमच्या वहिनी.
एकदम हळू म्हणजे एकदम हळू, नाहीतर खालीवरती. हो. आणि हे मामा भाचे.
रेडी वा.
आता आम्ही आलोय तलावाकडे, तुम्ही बघू शकता.
तलाव खूप भरलंय.
घरी जाऊन आता आंघोळ करायची. काय फायदा आहे छत्रीचा? हो, नाही तर घसरती. सगळ्यांच्या चड्ड्या तर भिजल्या.
हे पोरांना भिजायचं, तुझी पिशवी दे.
बाबांनी काय नाही आणलं?
चल. <laughs> काय हे? हा जास्त चटणीवाला आहे. राजमा.
नाश्ता करून आलाय.
ह्याला दे. अशा प्रकारे महाकाली गुंफेच्या बाजूला मी वडापाव खाल्लेला आहे <laughs> तुझ्या काकींकडे, गुंफेच्या एकदम समोर. कधी या वडापाव खा.
मुंबईच्या छताखाली बसून.
हा, नाही संपला अजून. आरामात खा, आरामात खा. याची भजी संपली. कुठे जायचं? गार्डन. बस बस.
7-Eleven मध्ये जायचं, खाऊ घ्यायला बोलतो गार्डन.
हा हा या, फक्त फिरूत राहतो. मग मंदिर बोल. <laughs> हा, मंदिर चालू झालं, चला.
तो बघ मंदिर चालू झालं तो.
आणि आमची ताई अशा प्रकारे आलेली आहे.
शेवटला.
अरे बाबा, मंदिराचं सामान आहे. काय आलं, तुम्ही येणार मला?
कमी झाला पाऊस. झाला हा दोघं.
ताईची देखील छत्री चांगली आहे.
नको नको नको.
मारणार तुला ऑलरेडी एवढा भिजलाय.
काकीने परत कोथिंबीर वडे आणले आहेत नेहमीप्रमाणे. मस्त मस्त एकदम. हे बघा.
खाऊन बघ आजची.
Thank you. अशाच भरभरून पाठवत जा.
आजची खाऊन बघ. नाही, आजची खाऊन बघ कशी झाली.
हो हो, आता 3-4 प्लेट पाठवायचा मग मस्त.
अण्णाला सांगते 10-12 कोथिंबीरच्या जुड्या आणायला, मग बनवते जास्त.
हो, मस्ती मस्ती. हो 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 Thank you. आतमध्ये भिजले सगळे.
हॅलो, तर आता झाली आहे रात्र. आता आम्ही, तुम्ही बघितलंच असेल अगोदरची क्लिप, त्यामध्ये आम्ही कशी मजा केली आहे पावसामध्ये. आणि त्यानंतर आलो, जेवण तर मी करूनच गेलेली, तर जेवलो मस्तपैकी. स्काई जेवून वगैरे फ्रेश होऊन परत आजीकडे गेला खेळायला, आदूदादाकडे. अँड मग तिथून खेळून वगैरे आले. मग त्याच्या आजीनी आणि चाचूनी परत येऊन सोडलं त्याला. तर येऊन दूध पियाला, हळद टाकून मी त्याला दूध दिलंय. आणि आता बघा, आता ते झोपायची तयारी. गुड गुड नाईट बोल सगळ्यांना, बोल. हे कर, हे काढायचं. Good night. हा, कारवाला नाईट सूट घातला तो बोलतोय. हा, नाईट सूट घातलाय. गुड नाईट बोल सर्वांना. Good night say good night, bye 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 का बाय. आणि स्कायचे डॅडी बघा. सो अभी 9:45ला फ्री झाला, आफ्टरनून शिफ्ट होती. अँड त्यानंतर मग परत तो 11 क्लॉकला बसला ऑफिससाठी. अजून आता फ्री झाला. चला मग आजचा vlog मी इथेच एंड करते. उद्या एक नवीन vlog वर भेटूया. Till then bye, take care, good night.